वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून परिवर्तन रथयात्रेची बावीस फेब्रुवारीपासून संग्रामपूर तालुक्यात सुरुवात करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने तालुक्यातील विविध ठिकाणी विकासाचा घोष आणि परिवर्तनाचा जागर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी वन मिशन बुलढाणाचे संदीप शेळके यांनी संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मागील काही वर्षापासून शेतात आलेल्या समस्या जाणून घेतल्या आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांनी शेतकऱ्यांसोबत जेवणही केले. बुलढाणा लोकसभा परिवर्तन करण्यासाठी वन मिशन बुलढाणाच्या वतीने सामान्य माणसापासून कष्टकरी, कामगार, महिला, शेतकरी, लघु व्यावसायिक, मध्यम उद्योजक या सर्व गटातील व्यक्तींच्या समस्या जाणून घेण्याची तळमळ वन मिशन बुलढाणाचे संदीप शेळके ह्या आत्मीयतेने करीत असल्यामुळे युवकांपासून ते अबालवृद्धांपर्यंत त्यांच्या नेतृत्वाची, विचाराची, परिवर्तनासाठी धडपडण्याची प्रती जोरदार लोकप्रियता निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता गोपाल चावरे, बावणबीर.